आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच निलेश राणेंनी मालवण नगर परिषदेत शहराचा आढावा घेतला. तब्बल 2 तास चाललेल्या या बैठकीत आरोग्य, पर्यटन, नळपाणी योजना, कचरा व्यवस्थापन, महिला बचत गट, नगरोत्थान निधी याचा आढावा घेतला. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर पहिल्याच अधिवेशनात निलेश राणे यांनी आपली छाप पाडली. मतदारसंघासह कोकणातील प्रश्नांबाबत अधिवेशनात आवाज उठवला. अधिवेशन मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर आमदार निलेश राणे यांनी मतदारसंघात येऊन पहिलीच आढावा बैठक घेतली ती मालवण नगर परिषदेत. मालवण नगर परिषदेत प्रशासकीय राजवट लागल्यापासून अनेक विषयांवर नगर परिषद चर्चेत राहिली होती. त्यामुळे आमदार झाल्यानंतर निलेश राणे यांची पहिलीच आढावा बैठक असल्यानं या बैठकीकडे साऱ्यांचं लक्ष होतं. अनेक वर्षांनंतर पहिल्यांदाच अशा प्रकारची आढावा बैठक पाहायला मिळाली. शहराचा विकास, नागरिकांना आर्थिक भुर्दंड, रखडलेले प्रकल्प, नळपाणी योजना, कचरा व्यवस्थापन प्रकल्प आणि शहराच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी कसा येईल यासाठी काय करता येईल यावर आजच्या बैठकीत फोकस करण्यात आला. या बैठकीत रिक्त कर्मचारी संख्या, नियोजनाचा अभाव, बंद असलेले प्रकल्प यावर आवश्यक सूचना आमदार निलेश राणेंनी केल्या.
या आढावा मीटिंग जी काही झाली, या मीटिंग नंतर आपल्याला सगळ्यांना अंदाज आला असेल की आपण ज्या शहरामध्ये आहोत की आता हे शहर आता कुठल्या कंडिशनमध्ये आहे. मी आपल्याला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो. जिरगे साहेब, मी 5 वर्ष खासदार राहिलेलो. प्रशासनाची भाषा, शासनाची भाषा मी फार ऐकलेली, खूप वर्ष ऐकली. ज्या घरात माझा जन्म झाला, 20 वर्ष लागली बाबा. आम्ही जेवढी घरची भाषा ऐकली ना तेवढी प्रशासनाची भाषा ऐकली. म्हणून हे झालं तर ते होईल, ते झालं तर हे होईल, हे आम्ही अनेक वर्षांपासून ऐकलो. पण दुर्दैवाने मधल्या 10 वर्षामध्ये मला निवडून येता आलं नाही, म्हणून काही गोष्टी राहून गेल्या. जिरगे साहेब जे येईल ते येऊ द्या, आपण नवीन काहीतरी आणू, पण आहे त्याचं नियोजन करा. जर आहे त्याच्यात पण जर तुमचं नियोजन नसेल तर गडबड होणार. अनेक गोष्टी आहेत त्या पहिल्या मीटिंगमध्ये मला बोलायचं नाही, पण मी कोणाची चहा देखील घेत नाही, मी कुठल्या कॉन्ट्रॅक्टच्या भानगडीत देखील पडत नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जेवढं स्ट्रिक्ट राहता येईल माझ्या शहराला चांगलं करण्यासाठी मी तेवढं स्ट्रिक्ट राहणार. नगर विकास खातं आपल्याशी निगडीत आहे. मला तक्रार कोणाची करायला लावू नका.
मी तुमच्या सोबत आहे, प्रशासन म्हणून मी तुमच्या सोबत आहे, इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मी तुमच्या सोबत आहे, पण हलगर्जीपणा मला चालणार नाही. तुम्ही मेहनत करा, कुठे चुकत असेल, न कळत कुठे चुका झाल्या असतील आपण सुधारू, पण जाणून बुजून कोण फक्त खुर्ची गरम करत असेल, फक्त कारण देत असेल तर मला ते चालणार नाही. प्रशासन मला चांगलं माहिती आहे. TPDC पासून देशाच्या सर्वात मोठ्या सभागृहापासून मी सगळं बघत आलेलो आहे, अनेक मुख्यमंत्री बघितलेले. म्हणून माझी विनंती आपल्याला एवढीच आहे की आपण काम करत असताना आता आहे त्याच्यापेक्षा चांगलं कसं होईल. ठीक आहे, मागे 10 वर्षामध्ये काही गोष्टी झाल्या नाहीत, आता चांगलं कसं होईल याच्यासाठी आतापासून काम करा, कामाला लागा. तुम्हाला पण वाटतं ना की कुठेतरी मी आहे या खुर्चीवर, पण माझ्याकडून काहीतरी चांगलं झालं पाहिजे म्हणून करा. कोणतरी तुम्हाला सांगेल आणि मगच तुम्ही कराल, याच्यासाठी वाट बघू नका. मी अनेक विषय लिहून पण आणले होते. आता जसं काही जिरगे साहेब तुम्ही काय करू शकता हे आम्हाला माहिती आहे, तुम्ही अनेक वर्ष या मालवण शहरामध्ये आहात, पण फक्त कारण न सांगता, तुम्ही कारण सांगता याच्यातला भाग नाही, चांगली कामं तुमच्या हातातून पण घडलेली आहेत. पण आता बाकीची जी कामं आहेत, जसं रॉक गार्डनचा विषय निघाला, नवीन निधी तुम्हाला जी काही गरज असेल त्याचा विषय निघाला, साहेब प्रस्ताव तयार करा, आपण सगळ्यांनी प्रस्ताव असे तयार करा, आपण मिळून प्रशासनाकडे देऊ, त्याच्यातून मार्ग काढू. पण आहे त्या व्यवस्थेमध्ये आता जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला हातपाय मारावे लागतात, त्याच्यामध्ये पण पारदर्शकता तुम्हाला ठेवावी लागेल. कुठेही कट होता कामा नये या कामामध्ये. येणाऱ्या काळामध्ये या 5 वर्षामध्ये प्रत्येक बजेटचं सेशन असू दे किंवा जे काही सेशन होतील अधिवेशनाचे, त्याच्या 15-20 दिवसा अगोदर परत आपल्या सगळ्यांबरोबर माझ्या बैठका होतील. झालेल्या मिनिट्सपैकी आपण किती प्रोग्रेस केला, आपण आज कुठे आहोत, आज आपला स्टेटस काय आहे, उद्या आपल्याला या सभागृहाच्या माध्यमातून काय काय मागायचं आहे, कुठे अडकलेलं आहे, कुठल्या अधिकाऱ्याकडे काय काय शिल्लक आहे, हे सगळं आपल्याला दर अधिवेशनाच्या अगोदर मी आपल्याला सगळ्यांना परत इन्व्हाइट करणार. प्रत्येक अधिवेशनाच्या अगोदर लोकांनाही कळलं पाहिजे की आपलं शहर आता सध्या मागे कुठे होतं, नाहीतर 3 महिन्यानंतर आपण जेव्हा बसू आणि तीच कागद जर आपल्याला त्याच विषयावर चर्चा करावी लागली तर अशा बैठकांचा काही उपयोग नाही.
म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, पहिल्या मीटिंगमध्ये चांगल्या वातावरणामध्ये ही मीटिंग पार पडली, पण आपण आपलं पद, आपलं काम अतिशय गांभीर्याने घ्या. आहे त्या व्यवस्थेमध्ये आपल्याला हे शहर चांगलं करायचं आहे, नीटनेटकं करायचं आहे. तेव्हा कचऱ्याचं व्यवस्थापन असेल, तुम्हाला काय अडचण असेल, जसं आता महेशजी बोलले, ठीक आहे, तुम्हाला अजून 70ची गरज आहे, पण ते 40 45 जे कोण तुमच्याकडे आहे त्यांना व्यवस्थित लावा, त्यांचं नियोजन करा, म्हणजे त्यांना कळेल की वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये कुठे काय करायचंय. जर भंगाराची गाडी भरून जायची असेल तर मग कचऱ्याची गाडी कशासाठी आहे? असं परत कधी तक्रार येऊ देऊ नका आणि जागेवर शासन करा. आता मागच्या 10 वर्षासारखं नाही राहणार. मी तुम्हाला परत एकदा आपल्याला सगळ्यांना विनंती करतोय, आता प्रत्येकाला माझ्या सहित लोकांसाठी काम करावं लागेल. प्रत्येक माणूस उत्तरदायी आहे, तुम्ही या मी आहे, कोणालाही मोकळं सोडलं जाणार नाही. माझी देखील तक्रार तुम्हाला कोणाला करायची असेल आपल्याला स्वातंत्र्य आहे, जर माझ्याकडून कुठे काही चूक होत असेल तर. पण आता शहराला आपल्याला चांगलं करायचं आहे. 21व्या शतकातलं शहर आपलं मालवण शहर दिसण्यासाठी आपल्याला त्या सगळ्या व्यवस्था उभ्या करायच्या आहेत. आपण सगळे इकडे आलात, आमचं सगळी आपण सगळा आढावा दिला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जिरगे साहेब आपलाही आभारी आहे. आपण काही विषय तात्काळ मार्गी लावल्यात, काही विषय आपण अंगावर घेतले, काही विषय आमच्या अंगावर टाकले की आम्ही आमचं करू, तुम्ही तुमचं करा. आणि प्रत्येक डिपार्टमेंटच्या इकडच्या आमच्या मान्यवरांनी आपापलं डिपार्टमेंट योग्य सांभाळा. मी तुम्हाला डिपार्टमेंट हेड म्हणून तुम्हाला कधी फोन करेन, जसं आमचा तो CRZ विषय असेल, मी तुम्हाला कधी डिपार्टमेंट हेड म्हणून तुम्हाला फोन करेन, तर तुमच्याकडे तुमचा आढावा रेडी पाहिजे, तुमचं प्रोग्रेस रेडी पाहिजे की साहेब आले 5 लाख रुपये दिले, आता आले 1/44,000 झालं, हे तुमच्याकडे रेडीमेड. मला उत्तरच ऐकायचे, मला प्रोसिजर ऐकायची नाही. मी शासनामध्ये अनेक वर्ष बघत आलेलो होतो, राणेसाहेब अनेक वर्ष मंत्री होते, कारण मला ऐकायची नाही, उपाय सांगा. तो जर स्थानिक भेटला नाही तर नेपाळी, इथे खलाशी चालतात ना नेपाळी, माना ना, उपाय सांगा. मला नुसतं कारण सांगू नका, मला उपाय ऐकायचे, तुम्ही उपाय सांगा. मी तुमच्या बरोबर आहे, तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करेन, दिवस रात्र काम करेन. तुम्हाला कुठल्याही डिपार्टमेंट हेडला किंवा कोणालाही मला डायरेक्ट फोन करायचा असेल, 24 तास तुम्ही कधीही फोन करू शकता, पण करा कामासाठी. आणि आता जिद्दीने कामाला लागा एवढी फक्त आपल्याला सगळ्यांना विनंती करतोय, कारण का दर 3 ते 4 महिन्यांनी आढावा मिटिंग होणार, म्हणून मागच्या मिटिंगच्याच अजेंडे परत परत अजेंड्यावर आले तर मिटिंगचं वातावरण खराब होईल, पुढचं नियोजन खराब होईल. अशी परिस्थिती परत आढावा बैठकमध्ये येऊ देऊ नका. आज पहिली मिटिंग आहे, मनापासून आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आपण माझ्या सहकाऱ्यांचे माझे इथे स्वागत केलं त्याबद्दलही आभार व्यक्त करतो आणि ही मिटिंग संपली अशी जाहीर करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.